रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, जय हरी माऊली, जय हरी माऊली. आपल्या सर्वांसाठी संत तुकाराम महाराजांचा अतिशय प्रसिद्ध आणि प्रेरणादायी असा अभंग आज घेऊन आलो आहे, त्याच्यावर आपण चर्चा करूया. अभंग असा आहे पहा. मऊ मेणाहूनि आह्मी विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. मेले जीत असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ. भले तरि देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हाणू काठी. माय बापा हुनी बहुमायावंत, करू घातपात शत्रुहुनी. अमृत ते काय गोळा आम्हा पुढे, विष तेव्हा पुढे कडू किती. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. असा अतिशय प्रसिद्ध आणि प्रेरणादायी अभंग तुकोबारायांचा आहे. आता हा अभंग कोणत्या मानसिकतेतून तुकाराम महाराजांनी लिहिला, हे विचार त्यांच्या मनामध्ये कसे आले? तुकोबारायांचा दुसरा एक अभंग आहे, आलिया संसारा उठा वेग करा शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय चाले. म्हणजे पांडुरंगाला शरण जा, घाई करा शरण जाण्याची. देह काळाचा आहे, धन तर धन जे आहे ते कुबेराचं आहे. आपला जो देह आहे तो काळ कधी नाही सांगता येत नाही, त्याचा भरोसा नाही. आणि धन हे कुबेराचं आहे, आपलं काहीच नाही. मग मनुष्याचं त्या ठिकाणी काय चालणार आहे? असं म्हणणारे तुकोबाराय आपल्याला मऊ मेणाहूनि आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, हा असा अभंग का लिहितात? तर याचं कारणच असं आहे, त्यामागची पार्श्वभूमी अशी आहे की संत तुकाराम महाराज स्वतःवर झालेला अन्याय हा सहन करत होते. काही समाजकंटकांनी प्रचंड त्रास संत तुकोबांना दिला. त्यांच्या अंगावर गरम पाणी काय टाकलं, त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, जीवघेणे हल्ले काय त्यांच्यावर झाले. एवढंच नाही तर त्यांच्या संपत्तीसुद्धा लुटण्याचा प्रयत्न केला आणि त्यावर कळस म्हणजे तुकोबारायांना अभंग लिहिण्यास बंदी घालण्यात आली आणि अभंग त्या इंद्रायणी नदीमध्ये बुडवण्याची आज्ञासुद्धा देण्यात आली. हा तो एक काळ होता आणि तुकोबारायांनी स्वतःवर होणारे अन्याय हे सहन केले, परंतु त्यांच्या सोबत काही शिष्य असायचे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय व्हायला लागला. आणि त्यावेळेला मात्र तुकोबांनी या समाजकंटकांना या अभंगामधून सज्जल असा दम दिला आणि आपल्याला सुद्धा शिकवण दिली की आम्ही विष्णुदास, हरीचे दास, हे मेणाहून सुद्धा मऊ आहोत.
मेण जे असते त्या मेणापेक्षाही मऊ आहोत, परंतु आम्ही जर बदललो तर वज्राला सुद्धा दगडाला सुद्धा भेदून जाऊ शकतो, एवढ्या आम्ही कठीण सुद्धा आहोत. मेले जिथं असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ. आम्ही मेलेलो असलो, देहबुद्धीनं मेलो तरी सुद्धा आत्मस्थितीनं जागृत असतो, झोपेतही आम्ही जागे असतो आणि जो जो जे जे मागेल ते ते त्याला आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, ते ते आम्ही देतो, आम्ही देणारे आहोत. भले तरी देऊ काशीची लंगोटी. आम्ही जेव्हा चांगले असतो तेव्हा आमचं नेसण्याचं धोतर, आमची नेसण्याची लंगोटी जी आहे ती सुद्धा देऊन टाकू, ती ठेवणार नाही. जेव्हा चांगले असतो तेव्हा, जेव्हा प्रेमानं कोणी मागते तेव्हा. परंतु आमच्यावर जर विनाकारण कोणी अन्याय करत असेल तर बरेच वेळा आम्ही अन्याय सहन करू, तडजोड करण्याचाही प्रयत्न करू, परंतु सर्व मार्ग जर थांबले तर मात्र नाठाळाचे माथी हानू काठी, या त्रास देणाऱ्या डोक्यामध्ये काठीचे वार करायला सुद्धा आम्ही हयगय करणार नाही. त्या तुकोबारायांची ही शिकवण विशिष्ट मर्यादेपर्यंत अन्याय सहन केला जाऊ शकतो आणि जेव्हा मर्यादेच्या बाहेर काही गोष्टी होतात तेव्हा मात्र त्या सहन होत नाहीत. आणि म्हणून मग तुकोबाराय म्हणतात की नाठाळ असतील, त्रास देणारे दुष्ट असतील, त्यांना समजावून सांगूनही ते ऐकत नसतील तर अशा वेळेला मात्र आम्हाला जे त्यांच्यापेक्षाही जे कठीण असं व्हावं लागते, मन पक्का करावं लागते आणि त्यांच्या डोक्यात सुद्धा काठी मारण्याची तयारी करावं लागते. आम्ही नव्हे, आम्ही नाठाळाचे माथ्यावर काठी हाणायला मागे पुढे पाहणार नाही, त्यांच्या माथ्यावर काठी हाणू. माय बापा हुनी बहु मायावंत, आम्ही मायावंत किती आहोत तर मायबापापेक्षा जास्त. करू घातपात शत्रूनी, परंतु आमच्याशी जर तुम्ही विनाकारण शत्रुत्व करत असाल तर मात्र आम्ही शत्रूपेक्षाही भयंकर असू शकतो. आणि सर्वसाधारण माणसाचं तेच होते, जेव्हा त्यावर प्रचंड अन्याय होतो तो बरेच दिवस ते सहन करतो आणि जर समजा त्याला प्रेरणा मिळाली तर तो एवढी हिंमत करतो की कोणी विचारही करू शकणार नाही. आणि ती हिंमत साधारण माणसानं सुद्धा केली पाहिजे, ठेवली पाहिजे. निदान मनानं तरी खंबीर राहिलं पाहिजे. कोणतेही संकट जर आपल्यावर आलं तर त्यामध्ये डगमगून जाताना मन शांत कसं ठेवायचं, पेशन्स कसा ठेवायचा, हे संत तुकोबाराय यामधून आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करतात आणि अन्यायाचा प्रतिकार करण्याला सुद्धा ते शिकवतात. अमृत ते काय गोडा आंबा पुढे, विष ते बापुढे कडू किती. आम्ही इतके गोड आहोत की अमृताची गोळी सुद्धा कमी पडेल एवढे गोड आहोत. आणि जर समजा आम्ही वाकड्यामध्ये गेलो, आम्हाला वाकडा मार्ग पकडायला लावला तर मात्र विषापेक्षाही आम्ही कडू आहोत असं संत तुकोबाराय म्हणतात. आणि शेवटी तुकोबा काय म्हणतात पा, तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे पुरे. तुकोबा म्हणतात की आम्ही गोडच आहोत, अवघेची गोड, आमची वृत्तीच गोड आहे, आमची वृत्तीच चांगली आहे. आणि ज्याचे त्याचे लाड ज्याच्या त्याच्या परीनं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा हा संत तुकोबारायाचा वेगळा धाटणीचा अभंग आहे आणि यामध्ये तुकोबारायांनी दुर्जनांना सज्जन असा दम त्यांच्या कीर्तनातून दिलेला आहे, या अभंगातून दिलेला आहे. आणि समाजाला सुद्धा अन्यायाचा प्रतिकार करायला शिका, प्रतिकार करणे जमत नसेल तर निदान मनानं तरी खंबीर राहा, खचून जाऊ नका. ही शिकवण संत तुकोबाराय हे आपल्याला देत असतात, सर्व समाजाला देत असतात, जी प्रत्येकाला घेण्यासारखी आहे, प्रत्येकानं त्याचं अनुकरण करण्यासारखं आहे. तेव्हा असं असा हा प्रेरणादायी संत तुकोबारायाचा अभंग आपण परत एकदा म्हणूया. Mau मेणाहूनि आह्मी विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. मेले जित असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ. भले तरी देऊ काशेची लंगोटी, नाठाळाचे माथी हानू काठी. माय बापा हुनी बहुमायावंत, करू घातपात शत्रुहुनी. अमृत ते काय गोडा आंबा पुढे, विष ते बा पुढे कडू किती. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. ज्याची जशी लायकी आहे तसा आम्ही त्याचा लाड करू, तसं त्याला ठेवू, असं तुकोबा म्हणतात. तेव्हा असा हा संत तुकोबारायाचा प्रेरणादायी आणि अतिशय प्रसिद्ध असा अभंग आहे. याच्या अर्थाच्या जास्त खोलामध्ये आपण गेलो नाही, तेव्हा वरवर जरी याचा अर्थ आपण लक्षात घेतला तर तुमच्या लक्षात आलं असेल की यामधून समाजाला आपल्याला प्रेरणा मिळते, लढण्यासाठी ताकद मिळते, बळ मिळते, नैतिक शक्ती आपल्यामध्ये येऊ शकते आणि पेशन्स कसा ठेवायचा हे सुद्धा समजते. तेव्हा जय जय राम कृष्ण हरी, जय हरी माऊली, जय हरी.